ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या शूर जवानांमधील वायुसेनेतील एक जवान अमर अशोक पाटील यांचं ग्रामस्थांनी फुलांचा वर्षाव करत पंचारती ओवाळून जोरदार स्वागत केलं. ऑपरेशन सिंदूरमधील जवानांच्या यशस्वी कामगिरीबद्दल आनंद, कृतज्ञता व्यक्त करताना कौतुकाचा वर्षाव झाला. जवानांच्या गावी परतण्याची उत्सुकतेने वाट पाहणाऱ्या गावकऱ्यांनी हार आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं, जे त्यांच्या शौर्य आणि निस्वार्थ सेवेबद्दल ग्रामस्थांच्या कौतुकाचं प्रतीक आहे. ऑपरेशन सिंदूर ही एक यशस्वी मोहीम होती, जे जवानांचं कौशल्य, धैर्य आणि समर्पणाचं प्रदर्शन करते. ऑपरेशनच्या यशामुळे गावकऱ्यांना दिलासा मिळाला. त्यांचे सुरक्षित परतणे हा आनंद आणि उत्सवाचा क्षण होता. ऑपरेशन सिंदूरच्या यशासाठी अथक परिश्रम करणाऱ्या जवानांसाठी हा स्वागत समारंभ अभिमानाचा क्षण होता. गावकऱ्यांच्या कौतुकानं त्यांचं मनोबल वाढलं आणि त्यांना आपल्या देशाची सेवा करण्याचा बहुमान मिळाला. यावेळी त्यांच्या घरातील कुटुंबियांसह गावातील माजी सैनिक, ग्रामस्थ उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी टाकळीहून विनोद पाटील.